नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आता खरीप हंगाम संपत आलेला असून रब्बी हंगामाला सुरुवात होत आहे. रब्बी हंगामाकरिता परभणी कृषी विद्यापीठाची तयारी सुद्धा पूर्ण झालेली दिसून येत आहे. प्रत्येक वर्षी परभणी कृषी विद्यापीठामार्फत विद्यापीठ संशोधित बियाणे शेतकऱ्यांकरिता विक्रीकरिता उपलब्ध करून देण्यात येतात. मित्रांनो, या वर्षी सुद्धा 17 सप्टेंबर 2024 पासून बियाणे विक्रीकरिता उपलब्ध करण्यात आलेले असून बियाण्याची उपलब्धता आणि त्याची किंमत विद्यापीठाकडून किती आकारण्यात येत आहे याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, या ठिकाणी 17 सप्टेंबर 2024 पासून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये खालील बियाणे विक्रीकरिता उपलब्ध झालेले आहे. त्यामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी ज्वारी आहे. ज्वारीचे वाण या ठिकाणी दिलेले आहे, उपलब्धता दिलेली आहे. बियाण्याची पिशवीचे वजन किती किलोच्या पॅकिंगमध्ये आहे ते दिलेले आहे आणि किंमत दिलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे सर्व बियाण्याची माहिती या ठिकाणी आहे. तर ज्वारीचं प्रथम वाण आहे परभणी शक्ती, 4 किलोची पॅकिंग आहे, 500 रुपये किंमत. त्यानंतर सुपर मोती 4 किलो पॅकिंग 500 रुपये किंमत. परभणी मोती 4 किलो पॅकिंग 500 रुपये किंमत. परभणी ज्योती 4 किलो पॅकिंग 500 रुपये किंमत. त्यानंतर हुरड्याकरिताची स्पेशल परभणी वसंत ही 1 किलोच्या पॅकिंगमध्ये मिळते, तिची किंमत 150 रुपये इतकी आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी हरभरासुद्धा परभणी कृषी विद्यापीठाकडून या ठिकाणी विक्रीकरता उपलब्ध झालेला आहे. त्याचं वाण आहे 798, 10 किलोची पॅकिंग 1000 रुपये इतकी किंमत. त्यानंतर 797, 10 किलोची पॅकिंग 900 रुपये इतकी किंमत. त्यानंतर फुले विक्रम 10 किलोची पॅकिंग 900 रुपये इतकी किंमत. त्यानंतर करडईचं सुद्धा वाण या ठिकाणी उपलब्ध आहे. यामध्ये 154 हे वाण आहे, 5 किलोच्या पॅकिंगमध्ये 550 रुपये किंमत. 184 वाण 5 किलोच्या पॅकिंगमध्ये 550 रुपये इतकी किंमत. त्यानंतर 12 5 किलोची पॅकिंग 550 रुपये. त्यानंतर 86 5 किलोची पॅकिंग 550 रुपये. त्यानंतर 40 5 किलोची पॅकिंग 550 रुपये इतकी किंमत आहे. त्यानंतर गव्हाचे बियाणे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. यामध्ये 1994 40 किलोच्या पॅकिंगमध्ये 2000 रुपये इतकी किंमत आहे. त्यानंतर 301 हे वाण 40 किलोच्या पॅकिंगमध्ये 2000 रुपये इतकी किंमत आहे. त्यानंतर 14-15 40 किलोच्या पॅकिंगमध्ये 2000 रुपये इतकी किंमत आहे. त्यानंतर जवस या पिकाचे बियाणे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. यामध्ये 93 हे वाण आहे. यामध्ये दोन पॅकिंगमध्ये हे बियाणे आहे, 5 किलो आणि 2 किलो. 5 किलोची पॅकिंग 650 रुपयाला जाणार आहे, तर 2 किलोची पॅकिंग 260 रुपये इतक्या किमतीला जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हे बियाणे खरेदी करायचे असेल अशा वेळी तुम्ही विद्यापीठाच्या संपर्क क्रमांकावरती सुद्धा संपर्क साधू शकता. या ठिकाणी मित्रांनो विद्यापीठाचा संपर्क क्रमांक दिलेला आहे. या क्रमांकावरती कॉल करून बियाणे उपलब्ध आहे का याची विचारणा करू शकता. मित्रांनो, हे बियाणे कृषी विद्यापीठामध्ये विक्रीकरिता उपलब्ध असतात.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.